काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला आता म्हणून या लोकांच्या अहंकारापोटी एमआयएम हा विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला सरकार आणण्यासाठी जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकलेला आपल्याला दिसेल सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रती आणखीन वाढलेली आहे आता आजचा विषय पदाधिकारी निवडीमध्ये निवडीचा नाही निकष ठरवण्याचा नाही महापौर ठरवण्याचा नाही स्वीकृत ठरवण्याचा नाही आज फक्त आणि फक्त स्नेह भोजन आणि एक सगळ्यांनी एकत्रित येऊन आनंद साजरा करणं याच्या पलीकडचा कुठलाही विषय आजच्या बैठकीमध्ये नाही आपण पाहिलं की सोलापूर शहरामध्ये सुद्धा आमच्या सगळ्यांची भावना होती की महायुती व्हावी आणि ती महायुती झाली नाही काही लोकांना लोक म्हणजे आम्हाला अहंकार आहे पण काही लोकांना अनावश्यक अहंकार झालेला होता आणि त्याचा परिणाम आपण बघितला काय झाला म्हणून या लोकांच्या अहंकारा एम हा विरोधी पक्ष म्हणून आपल्या समोर आला त्यामुळं भारतीय जनता पक्षाने पहिल्या दिवसापासून जी ठाम भूमिका ठेवली होती ते आम्हाला माहिती म्हणून राहायचे परंतु माहिती कुणामुळे झाली नाही बघितलं आणि माहिती न करण्याची फलाही त्यांनी बघितलेली आहे त्याच्यावर अधिक न बोलता मी एवढंच सांगेन आता आताही आमची माहिती करण्याची इच्छा आहे परंतु ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी करू ज्या ठिकाणी नाही होणार त्या ठिकाणी आम्ही स्वतःच्या तातडीवर लढू आणि आजही आमचा संकल्प आहे अबकी जिल्हा परिषद मी बीजेपी सरकार मी आज सरकारच सांगितलं सरकार आणण्यासाठी सा जो आकडा लागेल तो आकडा घेऊन येणार आणि जिल्हा परिषदेमध्ये भारतीय जनता पक्षाचा झेंडा फडकलेला आपल्याला दिसेल भारतीय जनता पक्ष या सगळ्यांच्या विरोधात खूप पूर्वीपासून लढत आलेला आहे आता महायुतीमध्ये त्यातला एक घटक महायुतीमध्ये अजितदारांच्या रूपाला आहे आता ते सोबत घेऊन लढतात कसे लढतात याच्याशी मला वाटते फार मोठा काय फरक पडण्याची आवश्यकता नाही या जिल्ह्यामध्ये आपल्याला मी आजही आजही सांगतो की भारतीय जनता पक्षाचे तेरा जिल्हा परिषद सदस्य मागच्या वेळी होते यावेळी भारतीय जनता पक्ष पूर्ण बहुमत घेऊन जिल्हा परिषदेमध्ये सत्तेत येईल अशा पद्धतीची संकल्प करून आम्ही काम करतोय आणि मला वाटतं त्या संकल्पाच्या सोबत सोलापूर जिल्ह्यातली ग्रामीण भागातली जनता पण आमच्या सोबत राहील आणि जे यश आम्हाला नगरपालिकेमध्ये मिळालं जे यश आम्हाला महानगरपालिकेमध्ये मिळालं तेच यश आम्हाला येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुक मिळेल आणि बहुतांश सदस्य हे भारतीय जनता व्यक्ती येईल आणि पार्टी जिंकली त्याच्यावरनं बापू असं म्हणतायत की यश पचवता आलं पाहिजे लोकांना अजून यश पचवता येत नाही आता आपल्याला माझं एवढंच सांगा आहे की आज आनंद उत्सव साजरा करतो कोणाला काय वाटतं कोणाला काय वाटतं याचा विचार करणं मला उचित वाटत भारतीय जनता पक्षाच्या या निवडणुकीमध्ये माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनापासून मेहनत घेतली माझ्या सहकार्याने मेहनत घेतली आणि ती मेहनत मेहनत घेत असताना काही नाही केली के काही नाही केली हा विषय भेटा झाला परंतु भारतीय जनता पक्षाच्या सगळ्याच कार्यकर्त्यांनी ताकदीने मेहनत घेतली आणि आजचा दिवस मला वाटतं या सगळ्यावर चर्चा न करता आजचा दिवस हा आनंदोत्सव साजरा करण्यात म्हणजे जे बांधव आमचे निवडून आले त्यांचा स्वागत सन्मान करण्याचा दिवस आहे त्यामुळं अधिक याच्यावर चर्चा होणं आज उचित भेट घेतली आणि फिगर सांगितलं सीएम साहेबांनी मनापासून आनंद व्यक्त केला सोलापूर शहरातल्या जनतेला मनापासून धन्यवाद दिले आणि सीएम साहेबांनी सांगितलं की आपली जबाबदारी सोलापूर शहराच्या प्रति आणखीन वाढलेली आहे आणि हे काम आपल्याला एवढा मोठा जना दिल्यानंतर लोकांच्या अपेक्षा पूर्ण करणं ही आपली जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीने तुम्ही सगळेजण काम करा अशा पद्धतीच्या भावना सी एम साहेबांनी व्यक्त केल्या शहरातल्या नागरिकांचे मनापासून धन्यवाद मांडले ज्या ज्या लोकप्रतिनिधींनी यामध्ये भाग घेऊन या निवडणूक जिंकण्यासाठी प्रयत्न केले त्यांनाही मनापासून त्यांनी धन्यवाद दिले त्यांचंही कौतुक मनापासून केलं निवडून आलेल्या सगळ्याच नगरसेवकांचं कौतुक मी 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 जमिनीवर काम करत होतो मी शहराच्या गल्ली गोळामध्ये प्रत्येक समाज बांधवांशी भेटत होतो सगळ्यांशी बसत होतो चर्चा करत होतो तेव्हा आपण पाहिलं असेल की आमचे खास करून इतर देवेंद्रजी उभे उभ्या या माणसाचा शहराचा प्रचंड मोठा अभ्यास अगदी गल्ली बोळाचा छोट्या छोट्या समाजाचा प्रत्येक व्यक्तीचा अभ्यास असणारा एक लोकप्रतिनिधी आमच्यासोबत निवडणूक पण अशा वेळी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण आहे हे सुद्धा त्यांना माहिती काँग्रेस पक्षाच्या कक्षणाच्या मोहिमेमध्ये ते सहभागी झाले नाही या शहरामध्ये जाहीरनामा काय असावा शहराला काय पाहिजे याची माहिती नाही अशी माणसं दिल्लीत बसून जेव्हा या निवडणुकीचे नियोजन करतात तेव्हा याच्यापेक्षा चांगला निकाल येऊ शकत नाही माझी खात्री होती आणि त्यामुळं

मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या शहरातलं काम करतात शहराच्या सगळ्या व्यवस्थेवर लक्ष ठेवतात त्यामुळं एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची चर्चा आहे संजय भेट नाही आमच्या दोघांचा युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक चर्चा झाली नाही अंतिम निर्णय उद्या होईल परंतु कर्मायापुरता जो विषय आहे तर आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय अजून झालेला नाही जर सगळं व्यवस्थित झालं तर कर्मायापुरता आमचा निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही खास करून सचिन दादा सोबत आमच्या कोणाची युती होणार नाही ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही तिथं होणार आपण ट्रिगर माझा ट्रिगर कुणावर हे सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती असलं असायलाच पाहिजे होतं असं माझं मत आहे